नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. आज मला एका जणांनी दोन प्रश्न विचारले. त्यापैकी एक प्रश्न असा होता की जन्मठेप ही चौदा वर्षाचीच असते का किंवा वीस वर्षाची असं असते का? आणि दुसरा प्रश्न असा होता की ज्यावेळेस एखाद्या आरोपीला शिक्षा लागते, शिक्षा लागल्याच्या नंतर जेलमध्ये शिक्षा भोगताना एक रात्रीचा आणि दिवसाचा असे दोन दिवस म्हणून पकडले जातात का? तर याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. खरं तर अगोदर जन्मठेप ही खरंच चौदा वर्षाची असते का वीस वर्षाची असते? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, जन्मठेप ही ना तर चौदा वर्षाची असते ना तर वीस वर्षाची असते. जन्मठेपेचा अर्थ असा असतो की ज्या एखाद्या व्यक्तीला जर कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली, त्या दिवशीपासून त्या आरोपीचं संपूर्ण उर्वरित आयुष्य हे जेलमध्ये काढावं लागेल, असा त्या आदेशाचा अर्थ असतो. जन्मठेपेचा अर्थ सरळ सरळ असा आहे की उर्वरित त्याचं सगळं आयुष्य त्याला जेलमध्ये काढावं लागेल. आता बरेचसे लोक प्रश्न विचारतात की काही लोक चौदा वर्षाच्या शिक्षा भोगल्याच्या नंतर बाहेर येतात. तर हा एक वेगळा विषय, आपण त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बघू शकतो. परंतु या व्हिडिओमध्ये फक्त जन्मठेप ही चौदा वर्षाची असते का वीस वर्षाची असते, तर जन्मठेप ही चौदाही वर्षाची नसते आणि वीसही वर्षाची नसते. जन्मठेप म्हणजे त्या व्यक्तीचं संपूर्ण उर्वरित आयुष्य हे जेलमध्ये काढायचं असतं, असा त्याचा अर्थ असतो. तर दुसरा प्रश्न असा होता त्याचा की आरोपीला शिक्षा लागल्याच्या नंतर रात्रीचा एक आणि दिवसाचा एक असे दोन दिवस पकडले जातात का? हा एक सरळ सा-, साधा प्रश्न होता. आणि बहुतांश लोकांना असा संभ्रम आहे की आपण जर बाहेर जर वावरताना बघितलं की बरेचसे लोक विचारतात की जन्मठेप लागली म्हणजे चौदा वर्षात तो बाहेर येईल, अं, किंवा, अं, शिक्षा दहा वर्ष लागल्याच्या नंतर त्या लोक म्हणतात की आता तो पाच वर्षामध्ये बाहेर येईल, कारण की जेलमध्ये रात्रीचा एक आणि दिवसाचा एक असे दोन दिवस पकडले जातात. अशा पद्धतीने सर्रास त्याची चर्चा होत असते. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की जेलमध्ये सुद्धा जसा जेलच्या बाहेर चोवीस घंट्याचा दिवस असतो तसाच जेलमध्ये सुद्धा चोवीस घंट्याचा दिवस असतो. पाच वर्ष म्हणजे आपले जसे बाहेरचे पाच वर्ष असतात तसेच जेलमध्ये सुद्धा तेच पाच वर्ष पकडले जातात. त्यात कुठलाही रात्री आणि दिवस असे दोन याचा एक दिवस पकडला जात नाही किंवा दोन दिवस पकडला जात नाही. त्यामुळे हे धादांत खोटे गोष्टी आहे की जेलमध्ये गेल्याच्या नंतर रात्रीचा आणि दिवसाचा एक दिवस असे पकडले जातात, जन्मठेप चौदा दिवसाचीच असते, सॉरी चौदा वर्षाची असते किंवा वीस वर्षाची असते, तर असे काही नाहीये. जन्मठेप ही त्या व्यक्तीच्या उर्वरित पूर्ण आयुष्य त्याला जेलमध्ये काढावं लागेल अशीच असते. आणि जेलमध्ये कुठल्याही प्रकारचा बारा घंट्याचा दिवस नसतो, रात्रीचा एक आणि दिवसाचा एक असे कुठलेही दोन दिवस पकडले जात नाहीत. ज्या पद्धतीने बाहेर दिवस पकडले जातात, बाहेर ज्या पद्धतीने कालगणना केली जाते त्याच पद्धतीने जेलमध्ये सुद्धा हेच दिवस पकडले जातात. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो. त्याच्यामुळं कोणाचंही काही कार्यक्रम करताना तुम्हाला असं वाटत असेल की मी एखाद्याचा कार्यक्रम करील आणि जेलमध्ये जाईल, जेलमध्ये गेल्याच्या नंतर जन्मठेप लागल्याच्या नंतर चौदा वर्ष जन्मठेप भोगील आणि चौदा वर्षानंतर बाहेर येईन, हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे. त्याच्यामुळं तुम्ही बाहेर कार्यक्रम केला की तुमचा आतमध्ये कार्यक्रम झाला म्हणून समजायचं. त्याच्यामुळं या गोष्टीच्या कुठल्या गोष्टीच्या नादी लागू नका, हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तर तुम्हाला सांगित सांगू इच्छितो. धन्यवाद.